नंदुरबारमध्ये आपण येतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनानं भाजप विरोधात काम केल्याचा गंभीर आरोपच Heena Gavit केलाय आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Nandurbar जिल्ह्यात भाजप कोणत्याही पक्षाशी युती करणार नाही, सर्व निवडणुका या स्वबळावरतीच लढणार असा दावा Heena Gavit केलाय. Heena Gavit शिवसेनेवरती केलेल्या आरोपांवरती आता Shiv Sena नेमकं काय उत्तर देतेय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
Nandurbar विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं. कारण झालेल्या मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये Nandurbar लोकसभा आणि Nandurbar विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेचे नेते Chandrakant Raghuvanshi आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली, त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे. निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळे Nandurbar विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं. अक्कलकुवा धडगावमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.